एकनाथ शिंदे यांना दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री करावं अशी इच्छा उद्धव ठाकरे यांची होती, असं संजय राऊत यांनी म्हटलं. शिंदे मुख्यमंत्री झाले नाहीत कारण भाजपने शब्द पाळला नाही आणि महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचा विरोध होता, असा दावा राऊत यांनी केला.
भारतीय जनता पक्षानं, ज्या पक्ष आज ते बसले आहेत ज्यांच्याबरोबर, त्यांनी शब्द पाळला नाही, त्यांनी बेमानी केली आणि त्या निर्णयामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे सहभागी होते. हा सामुदायिक निर्णय होता. एकनाथ शिंदे हे त्या सर्व निर्णयामध्ये आमच्याबरोबर हजर होते आणि त्यांनी कधी विरोध केला नाही. त्यांचं मत फक्त त्यांना कोणतं खातं मिळत आहे ह्याच्यावरच होतं. त्यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती. त्यावेळेला महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्याने सांगितलं की एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही, म्हणून एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विचार होऊ शकला नाही. अजित पवार व त्यांचे इतर सहकारी ज्यांनी त्यांचा परवा सत्कार केला दिल्लीमध्ये महादजी शिंदे पुरस्कार देऊन, ते स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार, या सगळ्यांची भूमिका होती एकनाथ शिंदे चालणारच नाहीत आम्हाला, फारच ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आमचे लोक वरिष्ठ काम करणार नाहीत.